Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा शहरात हनुमान जन्मोत्सव जल्लोषात साजरा. भव्य मिरवणुकीने परिसर दुमदुमला. हनुमान जन्मोत्सव समिती अभोणा यांचे भव्य आयोजन. आज दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण देशभरात हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना अभोणा शहरातही हनुमान जन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. मिरवणुकीची सुरुवात नांदुरी रोडवरील राधाकृष्ण मंगल कार्यालयापासून झाली. पुढे ही मिरवणूक अभोणा चौफुलीवर पोहोचतात फटाक्यांच्या आतिषबाजीसह संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. शहरात ठिकठिकाणी सजावट, भगवे झेंडे, हनुमानाचे जयघोष आणि भक्तिरसात न्हालेल्या नागरिकांनी या मिरवणुकीचे स्वागत केले. मिरवणुकीदरम्यान अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांनी हनुमान मूर्तीला वंदन करत अभिवादन केले. मिरवणुकीत महाराजा बँडच्या सुमधुर वादनाने तरुणाईला खास आकर्षित केले, तर वडाळे हातगड येथील कलापथकाने सादर केलेले पारंपरिक आदिवासी नृत्य विशेष आकर्षण ठरले. या भव्य जन्मोत्सवाच्या आयोजनामध्ये हनुमान जन्मोत्सव समिती अभोणा आणि गावातील सर्व ग्रामस्थांचा मोलाचा सहभाग होता. त्यांनी परिश्रमपूर्वक हे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पाडले. या सोहळ्याचा महाराष्ट्र क्रांती न्यूजने घेतलेला थेट आढावा नक्की बघा.
ना खर्चा लगता है ना पैसा। श्री राम.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर आज हनुमान जयंती उत्सव संपूर्ण भारतामध्ये धूमधडाक्यात साजरा होतो आहे आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर ग्रामीण भागात देखील त्याची क्रेज मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते आहे. आपण जर बघितलं तर कळवण तालुक्यातील अभोणा या शहरामध्ये आता आपण आहोत आणि हनुमान जयंतीची मिरवणूक या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव समितीच्या वतीने काढण्यात आलेले आहे आणि भव्य मिरवणूक या ठिकाणी आहे. कशा पद्धतीने आयोजन असतं हे आयोजकांकडून आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीत आपण जर बघितलं तर मोठा जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. किती वर्षापासून हा जन्मोत्सव आपण साजरे करता आणि पुढचं आयोजन आपलं कसं असणार?
पुढच्या वर्षापासून हनुमान जयंती समिती अभोणा आयोजक संदीप पाटील, पवन काकरे, समस्त ग्रामस्थ यांनी मागच्या वर्षी आपण चालू केलेले आहे. तर याच्या पुढे भव्य दिव्य मिरवणुकांनी आम्ही आयोजक चांगलं करण्याचा प्रयत्न करू आणि लोकांनी, कार्यकर्त्यांनी बी सगळ्यांनी साथ करून आमचं असं पुढचं नियोजन राहणार.
आपण काय सांगाल, या मिरवणुकीत आपण पारंपरिक जे आदिवासींचं नृत्य आहे ते देखावा आपण सादर केले आहे, त्याच्यामागे भावना काय आपली?
त्याच्या मागे भावना अशी आहे की लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे. हनुमानजींचा जो उत्सव आहे आपण जो करतो आम्ही, असं मोठ्या उत्साहात साजरा झाला पाहिजे, सर्वांना आनंद वाटला पाहिजे. आणि तसं आम्ही प्रसाद लाडू वाटप करणार आहे, आता मसाले भात पण वाटप करणार आहे आणि फटाक्यांची आतिषबाजी तुम्ही बघितली, आता ते पण चालू करणार आहे.
नुकतीच 2 दिवसापूर्वी रामनवमी जल्लोषात या ठिकाणी साजरी झाली, त्याच धर्तीवर आपण हा जन्मोत्सव साजरा करत आहात. पुढच्या वर्षी नवीन काय करण्याचा आपला संकल्प आहे?
पुढच्या वर्षी नवीन असं कल्पना आहे की हनुमानजींचं सुंदरकांड वगैरे, त्यांची सकाळी पहाटे पूजा वगैरे, जसं पहाटे त्यांचा जन्म झाला आहे, पहाटे पण 5 वाजेपर्यंत पूजा वगैरे करायची आहे, सुंदरकांड पठण करायचे आहे आणि अन्नदान करायचं, पूर्ण गावाला जेवण वगैरे द्यायचं आहे आणि भव्य पद्धतीची मिरवणूक करायची.
आपण काय सांगाल थोडक्यात?
देवाच्या कृपेने आमचं सगळं चांगलं हो, आनंदात मिरवणूक पडो, सुख सम्राट इथे भरभराट लागो. आमच्या हनुमानच्या बागेत सगळ्यांनी सहकार्य करावं.
अजून काय सांगाल आपण? या ठिकाणी नुकतीच गडावरची यात्रा पार पडलेली आहे आणि जे मानाच्या पालख्या आहेत त्या याच मार्गे परतीच्या मार्गावर येत आहेत. काय सांगाल, त्यांना प्रलोभन करण्यासाठी आपण काय करावं?
त्यांच्या आल्यानंतर आबा शिरपूरचे यांचं स्वागत करण्यासाठी आपण तयार आहे. सर्व कार्यकर्ते आहे, दरवर्षी त्यांचं स्वागत करतो.
दरवर्षी करतो. निश्चितच अशा पद्धतीने या ठिकाणी हनुमान जन्मोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अजून काही कार्यकर्ते आहेत, काय सांगाल आपण? इथं ही परंपरा जी आहे ती गावाने पुढे नेण्यासाठी, तरुण वर्गाने खास करून नेण्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
लोकांनी चांगला प्रतिसाद दिला पाहिजे या ठिकाणी. हिंदू लोक तर एकत्र येऊन आणि चांगलं जो आज आपला हनुमान जन्मोत्सव आहे, योगायोग आज पौर्णिमा पण आहे. तसंच आपण इथून रूपरेषा आखलेली आहे राधाकृष्ण मंगल कार्यालयापासून तर आपलं संताजी चौकपर्यंत आणि तिथून आपला हनुमान मंदिरापर्यंत, म्हणजे ती कार्यक्रमाची सांगता होणार आहे. पण चांगला प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी.
या अभोणा शहर म्हटलं म्हणजे लोक मोठ्या लोकवस्तीचं शहर आहे. त्या ठिकाणी पोलिसांची परवानगी असेल, काही तांत्रिकदृष्ट्या अडचणी असतील, ती सगळी पूर्तता पोलिसांकडून करण्यात आलेली आहे.
हो, नक्कीच. आणि परमिशन पण घेतलेली आहे आणि पोलीस डिपार्टमेंट पण आपल्याला सहकार्य करते.
निश्चितच अशा पद्धतीने या ठिकाणी मोठा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं तर नांदुरी रोडवर मोठा ग्रामस्थांचा जल्लोष देखील या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. लहान मुलं असतील, महिला असतील, या ठिकाणी मोठ्या जल्लोषात या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठे भव्य हनुमानाची मूर्ती ट्रॅक्टरवर लावण्यात आलेली आहे. भव्य दिव्य अशी मूर्ती, याची मिरवणूक आता या अभोणा शहरातून मुख्य मार्गावरून जाईल आणि त्याची सांगता जी आहे ती थोड्या वेळात म्हणजे 9 ते 10 वाजेपर्यंत या ठिकाणी करण्यात येईल. खरं तर आपण बघितलं तर पोलीस प्रशासनाचं देखील या ग्रामस्थांना आणि या मंडळाला, समितीला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. म्हणून या ठिकाणी जे हिंदूंचे सण होतात ते प्रामुख्याने चांगल्या पद्धतीने होतात, म्हणून हा जो जन्मोत्सव आहे तो मोठ्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.